भारताचं संविधान हे सामाजिक न्याय आणि समतेचं प्रतीक आहे, जे समाजातील वंचित घटकांना शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय संधीची खात्री देतं. मात्र आज काही नेते संविधानातील मूळ तरतूद विसरून जातीय आरक्षणावर प्रश्न का उपस्थित करतायत? सुप्रिया सुळे यांनी नुकतीच नागपुरात युवकांच्या एका कार्यक्रमात आरक्षणावर भाष्य काय केलं आणि वाद निर्माण झाला. एका बाजूला काही नेते लाल संविधान हातात घेऊन संविधान बचाव रॅलीत सहभागी होतात आणि मग संविधानाने जातीच्या आधारावर दिलेलं आरक्षण तुम्हाला का नकोय असा सवाल अनेक नेते करतायत. पण मग प्रश्न पुन्हा येतो, सुप्रिया सुळेंची भूमिका संविधानाला धरून आहे का? आरक्षणाची गरज का आहे आणि जातीय आरक्षण देण्यामागे संविधानाचा उद्देश नेमका काय आहे? आणि संविधानानुसार दिलेलं आरक्षण सुप्रिया सुळेंना मान्य नाही का? की जेनझींना पुढे करून सुप्रियाताई राजकीय पोळी भाजू इच्छितात? की संविधानातील जातीच्या आधारावरची आरक्षणाची तरतूद सुप्रियाताई तुम्ही वाचली नाहीत का? आजच्या या व्हिडिओत याचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातील वंचित वर्गांसाठी आरक्षणाची तरतूद संविधानात केली, जेणेकरून शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय संधी प्रत्येकाला मिळेल. मात्र आज काही नेते आणि पक्ष जातीच्या आरक्षणावर प्रश्न उपस्थित करतायत. सुप्रिया सुळे यांच्या विधानामुळे जो वाद पुन्हा उफाळून आलाय ते विधान आपण ऐकूयात.
Reservation has to be for people who really need it, like me. I cannot ask for reservation because I come, my parents are educated, I'm educated, my children are educated. Shame on me even if I apply for it. Mm. It's for somebody who probably back of beyond parents did not have education and they needed that.
थोडक्यात काय तर आरक्षण फक्त गरज असलेल्यांसाठीच असायला हवं. माझं कुटुंब शिक्षित आहे, माझी मुलं शिक्षित आहेत, मी आरक्षण मागणार नाही. जातीऐवजी आर्थिक स्थितीवर आरक्षण हवं. सुप्रिया सुळेंचा हा स्पष्ट पवित्रा. सुप्रिया सुळेंची भूमिका पाहता त्या जातीच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत का, हा प्रश्न उपस्थित होतोय. म्हणजेच त्या म्हणतात की कुठल्या समाजाच्या गटाला जातीनुसार आरक्षण मिळालं पाहिजे हे महत्त्वाचं नाही, त्याऐवजी त्यांना आर्थिक गरज आणि परिस्थितीवर आधारित आरक्षण हवं असं त्या सांगतात. त्यांच्या मते भारतातील जेनझी पिढी हीच अपेक्षा व्यक्त करते. पण जेनझींना पुढे करताना सुप्रियाताई सामाजिक इतिहास विसरतायत का? संविधानाची लालप्रत हातात घेऊन चालणारे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाच्या मूलतत्वावर प्रश्न उपस्थित करणे हे चिंताजनक आहे. आरक्षण हा फक्त आर्थिक लाभाचा प्रश्न नाही, तर सामाजिक न्यायाचा पाया आहे.
गरजेनुसार संधी मिळावी, जातीनुसार नाही. याचा अर्थ असा की सुप्रिया सुळे सामाजिक भेदभावाचा ऐतिहासिक संदर्भ विसरून फक्त आजच्या आर्थिक परिस्थितीवर लक्ष देण्याचा आग्रह करतायत का? की सुप्रियाताईंनी संविधान वाचलेलं नाही? की संविधान बचाव रॅलीत इंडिया आघाडीप्रमाणे संविधानाची लालप्रत फक्त त्या हातात घेऊन फिरतायत? अर्थात याचं उत्तर सुप्रिया सुळे देतील का? की मीडिया बूमसमोर आला की कठीण प्रश्नांची उत्तरं त्या टाळतील? असो, हा त्यांचा प्रश्न आहे. लक्षात घ्या, एस सी, एस टी आणि ओबीसी वर्ग अनेक शतकं सामाजिक आणि आर्थिक भेदभावांमुळे वंचित आणि मागासलेला राहिलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानानुसार आरक्षण दिलं. तो सामाजिक न्यायाचा आणि वंचित समाजाचा अधिकार आहे. फक्त आर्थिक आधारावर आरक्षण देणं म्हणजे सामाजिक भेदभावाचा इतिहास दुर्लक्षित करणं होय. वंचित घटकांना शैक्षणिक, आर्थिक, राजकीय आरक्षण दिलं गेलंय. ते त्यांना राजकीय प्रतिनिधित्व देण्याबरोबर आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी होय. संविधानाची लालप्रत हातात घेऊन चालणारे पण आरक्षणाच्या मूळ संकल्पनेवर प्रश्न उपस्थित करणे हे चिंताजनक आहे. अनुच्छेद पंधरा चार, सोळा चार आणि सोळा चार अ मध्ये स्पष्टपणे मागासलेल्या समाजासाठी शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय संधींची तरतूद करण्यात आली आहे. आरक्षण हा केवळ आर्थिक लाभाचा प्रश्न नाही, तर सामाजिक न्यायाचा पाया आहे, जो वंचित वर्गाला समान संधी आणि प्रतिनिधित्व देतो. फक्त आर्थिक निकषावर आरक्षण दिल्यास सामाजिक समता आणि ऐतिहासिक अन्याय दूर करण्याचा उद्देश पूर्ण होत नाही. आता आरक्षणाबाबत नेमक्या काय तरतुदी आहेत ते जाणून घेऊयात. पहिलं आहे सामाजिक समता. अनुच्छेद पंधरा चार नुसार राज्य सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी विशेष उपाययोजना करू शकतो. या तरतुदीनुसार सरकारला मागासलेल्या वर्गांना प्रोत्साहन देण्याचा अधिकार दिलाय. याचा उद्देश आहे मागासलेल्या समाजाला संधी देणं आणि समाजात समता प्रस्थापित करणं. उदाहरणच द्यायचं झालं याचं तर सरकारी शाळा, महाविद्यालय आणि शिक्षणासाठी विशेष पात्रता किंवा सीट आरक्षित करणं. यानंतरचं महत्त्वाचं म्हणजे राजकीय प्रतिनिधित्व. अनुच्छेद तीनशे तीस आणि तीनशे बत्तीस नुसार एस सी एस टी वर्गासाठी संसद आणि विधानसभा सदस्यांमध्ये आरक्षित जागा देण्याची तरतूद. या तरतुदीमुळे वंचित राहिलेल्या समाजाला राजकीय प्रतिनिधित्व मिळतं, त्यांच्या समस्यांचा निर्णय प्रक्रियेत समावेश होतो. यामुळे न्याय आणि प्रतिनिधित्वाची हमी मिळते. अनुच्छेद सोळा चार नुसार सार्वजनिक सेवेत मागासलेल्या वर्गांना आरक्षण मिळवून समान संधी देणं होय. अनुच्छेद सोळा चार अ नुसार पदोन्नतीसाठी आरक्षणाची तरतूद देण्यात आली आहे. म्हणजे सरकारी शिक्षण संस्था, नोकऱ्या आणि पदोन्नतीसाठी S C, S T, O B C यांना समान संधी मिळते. याचा उद्देश समाजातील मागासलेल्या वर्गाला आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या समता देणं. तर थोडक्यात काय, आरक्षणाचा मूळ उद्देश म्हणजे वंचित समाजावरील ऐतिहासिक अन्याय दूर करणे, सामाजिक समता प्रस्थापित करणे, त्यांना राजकीय प्रतिनिधित्व देणं, शैक्षणिक आणि नोकरी क्षेत्रात समान संधी देणं. यामुळे वंचित राहिलेल्या समाजाला संधी मिळते आणि पुढच्या पिढ्यांसाठी आधार तयार होतो.
आता वरील संविधानातील तरतुदींचा अभ्यास सुप्रिया सुळेंनी केला नाही का? आणि केला असेल तर त्या आरक्षणावर राजकारण का करतायत? की वडील शरद पवार यांची आरक्षणावरील भूमिका त्या पुढे नेतायत? मग त्यासाठी आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि महाराष्ट्रातील मोठे नेते आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात अनेक दशकांपासून चालतोय. पवारांनी कधीही खुल्या स्वरात जातीय मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला नाही. त्यांच्या भूमिकेवर नेहमी संशय आणि अस्पष्ट भूमिका दिसली. ते राजकीय दबावाखाली किंवा जनसमर्थन पाहून विधान करतात. स्पष्ट घोषणा करण्याऐवजी मराठा आरक्षणासाठी आंदोलनं किंवा मोर्चे सुरू असताना पवारांनी प्रत्यक्षपणे मोर्चांना कधी पाठिंबा दिला किंवा विरोध केला हे नेहमी अस्पष्ट ठेवलं. जनतेसमोर आणि पक्षाच्या बैठकीत भूमिका वेगळी असायची. जसं की मनोज जरांगेंच्या आंदोलनात पक्षाच्या काही नेत्यांनी पाठिंबा दिला, पण पवारांनी कधीही आरक्षणाचा मुद्दा हातात धरला नाही. पवारांची भूमिका राजकीय धोरण आणि सत्ताधारी गणितावर आधारित होतं. खुली भूमिका घेतली तर इतर समाजगटांचा विरोध होऊ शकतो. थोडक्यात पक्षाच्या नेत्यांच्या विरोधाभासी विधानांमुळे जनतेमध्ये गोंधळ निर्माण झाला. थोडक्यात काय तर पवारांनी जातीवर आधारित मराठा आरक्षणाला थेट पाठिंबा दिलेला दिसत नाही. आणि मग सुप्रिया सुळेंचं भाष्य म्हणजे आरक्षणाबाबत पवारांचीच भूमिका त्या पुढे रेटतायत का, असा सवाल त्यामुळेच उपस्थित होतोय. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा वाद पुन्हा उफाळतोय आणि यामध्ये दोन विरोधाभासी भूमिका स्पष्ट दिसतायत. एका बाजूला मनोज जरांगे, जे मराठा समाजासाठी जातीय आरक्षणाची मागणी करत राज्यभर मोर्चे, उपोषणं आणि जनसमर्थन उभं करतायत. त्यांच्या आंदोलनाचा उद्देश साधा आहे, मराठ्यांना जातीवर आधारित आरक्षण द्या या मागणीसाठी जरांगे स्वतः ठाम आहेत आणि जनतेला जोडून आंदोलनं करतायत. तर दुसऱ्या बाजूला सुप्रिया सुळे, त्यांनी आपल्या विधानात स्पष्ट सांगितलं की आरक्षण फक्त गरज असलेल्या लोकांसाठी असावं, जातीनुसार नाही. म्हणजेच सुप्रिया सुळे जरांगेंच्या आंदोलनाच्या प्रतिकूल भूमिका घेतायत. पण मग सवाल उठतो, जरांगेंच्या मोर्चात त्या हजेरी लावायला का गेल्या होत्या आणि जरांगेंच्या जोरदार आंदोलनावेळी त्यांनी आपली भूमिका का ठामपणे मांडली नाही? यात आणखीन एक मुद्दा आहे. सुप्रिया सुळेंच्या विधानामुळे आता प्रश्न उभा राहतोय, मराठा समाजाला आरक्षण जातीवर आधारित द्यायचं की आर्थिक निकषांवर? आणि जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या पक्षांच्या नेत्यांना सुप्रिया सुळे आता काय उत्तर देणार? थोडक्यात काय तर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचित समाजासाठी दिलेल्या संविधानातील अधिकारांचा आदर करणं गरजेचं आहे. संविधानाची लालप्रत हातात घेऊन मूळ उद्देशावर प्रश्न उभा करणारे राजकारणी सामाजिक इतिहास विसरत आहेत. मराठा आरक्षण, जरांगेंचं आंदोलन आणि पक्षीय गणित या पलीकडे आरक्षणाच्या मुद्द्याकडे पाहिलं पाहिजे. आरक्षण हा राजकीय मुद्दा नाही तर समाजाची खरी गरज आहे. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.